मागच्या काही दिवसांपासून राज्यातले ऊस उत्पादक शेतकरी दरवाढीसाठी आंदोलन करत आहेत. ऊस हे आळशी लोकांचं पीक आहे असं म्हणून शेतकऱ्यांना हिनवलं जातं, पण हे ऊसाचं पीक शेतामधून कारखान्यापर्यंत नेत असताना शेतकऱ्यांना किती हाल अपेष्टांना सहन करावं लागतं याचं एक जिवंत उदाहरण आता समोर आलं आहे. घनसावंगी तालुक्यातील शिवाजी भुतेकर नावाच्या एका शेतकऱ्याचा आता व्हिडिओ व्हायरल झाला आहे. ऊसाची ट्रॉली शेतात पलटी झाल्यानंतर ती ट्रॉली सरळ करून तो ऊस काढण्यासाठी किती कष्ट करावे लागतात आणि त्यावेळी शेतकऱ्यांना किती त्रास होतो हेच या शेतकऱ्याने व्हिडिओच्या माध्यमातून मांडलं आहे.
आमची जमात शेतकऱ्याची आहे, ही मागास करू नका. भुतेगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना या ठिकाणचा ह्या शेतामधील हा एक ऊसाचा फळ आहे आणि या ऊसात जे काही ट्रॅक्टर आहे हे काल 4 वाजल्यापासून फसलेलं आहे. 2 मशीन, 3 ट्रॅक्टर या ठिकाणी लावून हे मशीन निघत नाही. हा माल पूर्ण आता खाली घ्यावा लागतो आणि खाली घेऊन ट्रॅक्टर पुन्हा पुढे घेऊन याला भरावं लागणार आहे. याच्यासाठी एक ट्रॅक्टरचा टायर फुटला, एका खाली घेताना आता एकदा बराच त्याला जखम झाली आणि याची कारखानदाराला ही कल्पना काहीच नाही. तुमच्या कारखाना स्थळामध्ये जे काही त्या वाहन उभा असतात त्या गटामध्ये ते काही ते सहज उभा नाही राहत. त्याची पार्श्वभूमी खूप कठीण आहे. अहो त्या ऊस तर 12-14 महिने उभा का आणायचा तिथं वेगळंच राहिलं, पण बाहेर काढायला एका ट्रेलरला 12-12 हजार रुपये खर्च यायला लागला. पुरे 12,000 रुपये एका एका ट्रेलरला खर्च या ठिकाणी येत आहे आणि या कारखानदाराला याचा कोणताच गांभीर्य नाही. आणि या भाजपच्या सरकारला, या देवेंद्र फडणवीस साहेबाला शेतात रस्ता करता नाही आला. अरे समृद्धी महामार्ग तुम्ही एवढा मोठा केला, अरे प्रत्येक बांधावर जर तुम्ही रस्ता केला असता तर ही वेळ आमच्यावर आली नसती. अहो फडणवीस साहेब, अधिवेशन आता चालू आहे, अधिवेशन चालू आहे. Home to farm, home to farm and farm to market road service ही योजना तुम्ही जाहीर करा आणि ती अंमलात आणा. प्रत्येक रस्त्यावर, प्रत्येक बांधावर रोड झाला पाहिजे. ऊसाचा टिपरू असन, कापसाचा पोत असन, ते का सोयाबीनचा पोत असन, फेकलं की त्या रोडवर पोहोचला पाहिजे. हे अन्याय सहन होत नाही आणि कारखानदारांना पुरे 3200 रुपयाचा हप्ता पाहिला पाहिजे. आणि हा व्हिडिओ घनसावंगीतला आहे, घनसावंगीतल्या तिन्ही कारखानदाराला सांगतो, 3200 रुपये जर तुम्ही नाही काढा तर आता काहीच नाही. ह्यो दीपक भुतेकर तुमच्या मागे दगडा घेऊन लागणार, दगडा घेऊन तुमच्या मागे लागणार. हे खर्च जाऊ का तुका? आणि ही समस्या प्रत्येक शेतकऱ्याची आहे, ही समस्या ऊसतोडीवाल्याची आहे, या ड्रायव्हरची आहे. आमचा ड्रायव्हर रात्री जेवला नाही, त्याच्या रडला बिचारा तो. काय भेटत त्याला 200-250 रुपये टन मागे तुम्ही किलोमीटर द्यायला लागले आणि टायर फुटला त्याचा आला आणि जास्त बोलत नाही का मला लागा. फडणवीस साहेब, आमची जमात शेतकऱ्याची आहे, ही मागास करू नका. एवढाच बोलतो. जय जवान, जय किसान.